25 जानेवारी या राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्तानं मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून नंदुरबार, लातूर, अकोला आणि गडचिरोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना उत्कृष्ट निर्णय अधिकारी म्हणून पुरस्कार घोषित. सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी कोल्हापुरात देवदासी, तृतीयपंथ, वारांगना अशा वंचित घटकातल्या नागरिकांना डिजिटल रेशन कार्डाचं वितरण. नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर इथं येत्या शनिवारपासून सुरू होणाऱ्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज वारीसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी दिंड्या दाखल. गोशाळांचं शास्त्रोक्त व्यवस्थापन आणि संशोधनाला चालना मिळावी या उद्देशानं आज अकोला इथं गोशाळा संचालकांसाठी प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन. आणि वाशिम जिल्ह्यात राबवण्यात येणाऱ्या महत्त्वाकांक्षी ऑपरेशन द्रोणगिरी प्रकल्पाविषयी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली कार्यशाळा.